मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सुंदर भाषण. निजामशाही विरोधी ढाल करुनी छाती, एक झाल्या विचारधारा, एक झाल्या जाती. हुतात्म्यांचे रक्त सांडले, संघर्षाच्या पेटल्या वाती, तेव्हा झाली मुक्त माझी मराठवाडी माती, मराठवाडा माती. उपस्थित सर्वांना वंदन करते. आज सतरा सप्टेंबर मुक्ती संग्राम दिन, त्यानिमित्त आपण येथे जमलो आहोत. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी स्वातंत्र्याचा सूर्य मराठवाड्यात दिमाखाने उगवला. मराठवाडा निजामाच्या जुलमी अत्याचारातून मुक्त झाला आणि स्वातंत्र्याची सोनेरी पहाट मराठवाड्यातील जनतेने पाहिली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण तरीही मराठवाडा मात्र निजामाच्या गुलामगिरीत अडकला होता. भारतातील अनेक संस्थाने स्वातंत्र्यानंतर भारतात विलीन झाली, परंतु जुनागड, जम्मू काश्मीर व हैदराबादच्या संस्थानिकांनी विलिनीकरणास नकार दिला. कालांतराने जुनागड व जम्मू काश्मीर ही संस्थाने भारतात विलीन झाली. निजामाने विलिनीकरणास नकार दिला. निजामाला त्याचे स्वतंत्र राष्ट्र निर्माण करायचे होते. याच हैदराबाद संस्थानात मराठवाडा होता. येथील जनतेने निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे या जनतेचा बंदोबस्त करण्यासाठी कासिम रझवीच्या नेतृत्वाखाली एक संघटना निर्माण केली. हे रजाकार गावोगावी जाऊन जनतेवर अत्याचार करत, कत्तली करत होते. जबरदस्तीने धर्मांतरण करून घेत होते. जनतेने या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थांच्या नेतृत्वाखाली लढा देण्याचे ठरवले. मराठवाड्याच्या मुक्तीसाठी जीवाची पर्वा न करता सारे प्राणपणाने लढले, पण निजाम काही केल्या दाद देत नव्हता. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरकारी फौजा हैदराबाद संस्थानात घुसवल्या आणि निजामावर दबाव आणला. अखेरीस सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आला. मराठवाड्याची निजामाच्या गुलामगिरीतून मुक्तता झाली आणि मराठवाड्यानेही मोकळा श्वास घेतला. म्हणूनच सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. शेवटी एवढेच म्हणेल, भारताच्या इतिहासातील अभूतपूर्व हा लढा वेगळा, गुलामगिरीचा अस्त करून मराठवाड्याने घेतला श्वास मोकळा. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.